मजबूत विरोधी नेता या राज्याला पाहिजेच आहे आपण अडवायला पाहिजे जर असं आरोप, आरोप होत असेल तर आपण अडवायला पाहिजे विजयराव तुम्ही एकदम ह्या सर्व योजनांमुळे विरोधी नेता म्हणून चांगलं मजबूत काम करताय ते विरोधी नेता म्हणून कायमच काम आपण करत राहा आणि तुम्ही नाना पटोले आणि या सगळ्यांना सोडून ते गेले आणि तुम्हाला तिकडे मीडियावर तुम्हालाच बघत फक्त विरोधी नेते नव्हते ने कारण त्यांना माहित होत की आता हा जो काही अर्थसंकल्प त्यांचं उत्तर झाल्यानंतर माझं झालं माझं झालं उत्तर जयंतराव हो आले जयंतराव जयंतराव आले लोकसभा वे जयंतराव चादर वाले वाले चादर आगे आगे आगे। चादर चादर अध्यक्ष महोदय आरोप नाही केला आपल्यावर नाही आरोपाचा विषय नाही आरोप मी मला मी इथे सभागृहात होतो मला हा मला मी त्यावेळेस माझी प्रकृती अस्वस्थ वाटत होती मी अध्यक्ष महोदयांना विनंती करून पत्र पण पाठवलं आणि मी सभागृहातून स् बाहेर होतो मी चार वेळा माझं ओमेडिंग झालं मला हायपर एसिडिटी झाली होती आणि एकदम सगळे माहिती देत मी कोणाला सांगेल अरे बाबा नाही तुम्हाला वेळेस पाटील ऐका ना सीएम साहेब एकच मिनिट गुलाबराव पाटील सुद्धा उल्लेख केले आणि आपण त्यांना अडवायला पाहिजे होत जर असं कुठला आरोप हेतू आरोप होत असेल तर आपण अडवायला पाहिजे होत अशी माझी आपल्याला विनंती तुम्ही लवकर बरे व्हा तुमच्या तुम्हाला माझ्या शुभेच्छा आहेत मजबूत विरोधी पक्ष नेता या राज्याला पाहिजेच आहे